पूर्वीच सुरेश अण्णा धस यांच्या माध्यमातून मोकाट जनावरांचा बंदोबस्त जनावरांचा केलेला आहे. त्या प्रयत्नाला मोठ्या प्रमाणात यश निर्माण झालेलं आहे. या भागामध्ये डुकरामुळे कसल्याही प्रकारचं हे उत्पन्न शेतकऱ्याचं हे डुकरं येऊन देत नव्हते. ते आत्ता अशी परिस्थिती आहे. इथं सुरुवातीला हे अशा प्रकारचा पिंजरा स्वतः स्वखर्चातून सुरेश अण्णा धस यांनी तयार केलेला आहे. या पिंजऱ्यामध्ये खाली सुरुवातीला मका टाकली जाते आणि मका टाकल्यानंतर त्या मका खाण्यासाठी कळपाची कळपा येतात आणि हे रिमोटद्वारे हे वरती उचललं जातं, हे पिंजरा वरती उचलला जातो आणि ज्यावेळेस इथं तो रिमोटद्वारे तो पिंजरा खाली पडतो आणि पूर्ण त्याचा पिंजऱ्यामध्ये ते डुकरं अडकून पडतात. तरी हा सुरेश अण्णांनी निवडणूक झाल्यानंतर मी बंदोबस्त करतो असं म्हणाले होते. शेवटच्या सभेमध्ये त्यांनी हा शब्द दिला होता. त्यापूर्वी त्या निवडणुकीपूर्वीच त्यांनी हा मोठा प्रयत्न केला.
त्याच्या आधीच
यामुळे शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणात दिलासा मिळणार आहे आणि त्यामुळे शेतकऱ्याचे जी दिसोदडी लागलेली परिस्थिती आहे ती या भागातील परिस्थिती सुधारण्यासाठी निश्चित त्यांनी प्रयत्न केला, त्यांच्या प्रयत्नाला यश आले. त्यामुळे सुरेश अण्णा धस यांचे
यश मिळालं म्हणून करायचं आणि काय.
सुरेश अण्णा धस अण्णा यांना प्रयत्नाला मोठ्या प्रमाणात यश आले आहे. त्यामुळे जनतेमध्ये सध्या उत्साहाचे वातावरण आहे.
हम तुम्हारे साथ हैं. सुरेश अन्ना तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुरेश अन्ना तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शेतकऱ्याचा कैवारी कोण? सुरेश अण्णा धस. शेतकऱ्याचा कैवारी कोण? सुरेश अण्णा धस.
थोडं हे करा ना हे सगळे.
धस यांनी रानडुकरापासून त्रास होऊन ह्या डोंगराळ पट्ट्यामधल्या शेतकऱ्यांना नको नकोसं करून टाकलेले डुकरांनी, त्याचा बंदोबस्त करण्याकरता मी बऱ्याच वेळेस अण्णाकडे मागणी केली. अण्णांनी बरेच प्रयोग केले, शूटर आणले, पण त्याला काय बंदोबस्त झाला नाही. पण अण्णांनी काही टेक्निकल, काही वन विभागाचे लोक बोलवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा दाखवल्या पद्धतीचा एक सापळा बनवला. हे त्यांनी आता 20-25 सापळे प्रायोगिक तत्वावर बनवून वेगवेगळ्या गावात बसवलेले आहेत आणि ह्याची सगळी पद्धत ऑपरेट करायची कुठूनही करता येते टेक्निकल पद्धतीने. आणि त्याच्या माध्यमातून जे कळपचे कळप याच्या आतमध्ये येऊन ते जिवंतपणे पकडले जातात. असे प्रयोग सक्सेस झाले. आज मुगाव येथील जोगदंडवाडी या शिवारामध्ये लावलेल्या सापळ्यामध्ये जवळपास 12-14 डुकरं लहान मोठे भेटलेले आहेत. ह्याच्यामुळं शेतकऱ्यांना हायसं वाटतं आणि सकाळपासून जवळपास 20-25 गावच्या लोकांनी येऊन हा सापळा आणि हा प्रयोग पाहिला आहे. सर्व शेतकऱ्यांना असे जर कळप पकडले गेले अन्नाच्या माध्यमातून तर ते आनंदी उत्साही झालेत आणि त्यांच्या पिकाचं नुकसान टळून त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारण्याचा फायदा होईल. त्याच्यामुळं शेतकरी आनंद व्यक्त करून अण्णाला खूप खूप धन्यवाद देत आहेत आणि सर्व गावातील लोक ह्या डुकरापासून मुक्ती होत असल्यामुळं अण्णाच्या पाठीमागं उभा राहून अण्णाच्या माध्यमातून हा मोठा प्रयोग करून रानडुकराच्या माध्यमातून होणारं नुकसान टाळलं जाईल आणि त्यांची प्रगती होईल. याच्यामुळं अण्णाला धन्यवाद देत आहेत आणि आम्ही सर्व अण्णाच्या पाठीमागं उभा राहू अशी भावना व्यक्त करत आहे.
डुकराकडे आलोय, डुकराकडे. मोठा लेट लागत पुढे. बसत असतं टाकले.
असं पिंजरा नुसता लाखा लाखाच करायचं.
इतका गावरान कोंबडीसारखा माल.